आणि एक महत्त्वाची बातमी बुलेटिनच्या ब्रेकनंतर पहिल्यांदाच थेट पुण्यातून. पुण्यातल्या वेताळ टेकडीला वाचवण्यासाठी आता पुणेकर पुढे सरसावलेत. वेताळ टेकडी फोडून इथे 3 बोगदे तयार करण्याचा विचार आहे आणि त्यासाठीचं नियोजन किंवा काही आखणी सुरू आहे. पुणे महापालिकेच्या निर्णयाला मात्र स्थानिकांनी जोरदार विरोध केला आहे. स्थानिकांसह सर्व राजकीय पक्षांच्या नेत्यांनी आणि कार्यकर्त्यांनी एकत्र येत ही वेताळ टेकडी वाचवा यासाठी रस्त्यावर उतरून आंदोलनाचा पवित्रा घेतलाय. बोगद्याच्या निर्णयाचं पालकमंत्र्यांनी मात्र स्वागत केलं होतं, पण ही वेताळ टेकडी वाचावी यासाठी पुणेकर शेकडोंच्या संख्येने आज रस्त्यावर उतरले आणि शनिवार असून सुद्धा शेकडोंच्या संख्येनं रस्त्यावर उतरून या सगळ्या पुणेकरांनी चक्क एक छोटेखानी मोर्चा काढला. यासोबतच या बुलेटिनमध्ये इथेच थांबूयात. सर्व प्रकारच्या ताज्या अपडेटसाठी news18lokmat.com या आमच्या वेबसाईटला लॉग ऑन करा. फेसबुक, ट्विटरवर आम्हाला फॉलो करा. आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. थोड्याच वेळात माझी सहकारी सुवर्णा घेऊन येते महत्त्वाच्या काही खास बातम्या.